आपल्याला आपल्या स्वप्नांची किंमत नाही आहे, कोणतरी दुसऱ्या तुझी स्वप्न किती किमती आहे सांगतो, तेव्हा
हम्म.
हं.
माणूस कसा पेटून उठतो. तर ते आता थांबायचं नाही. दिसण्यावरून खूप ऑडिशनला वगैरे रिजेक्शन यायचं ना, तेव्हा असं वाटत आता थांबू.
हं.
आपल्याला ठरवायला आलं पाहिजे किंवा नाही म्हणता आलं पाहिजे. ती ज्योत तेवत राहिली पाहिजे.
बरं.
ती ज्या दिवशी विझेल ना तेव्हा मग काय खरं नाही.
करिअरमध्ये खूप जण म्हणतात, अरे तू कमाल आहेस, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल लिहिलं आहे आपण, असे म्हणणारे खूप असतात, ते कधी येत नाही.
हं.
मी घाबरत नाही ना, तर मग पहिल्याच दिवशी मी सगळ्या ॲक्टर्स बरोबरचे सीन लावले.
<chuckles>
मला वाटतं की मला तो रोल करायचा, पण दिग्दर्शक म्हणून नाही, मला तू इथे दिसतोयस, तर ही खूप मोठी गोष्ट असते.
हं, हं.
काम सिनेमातलं मी सांगितलंच तुला चांगलं आहे.
हं.
म्हणलं पण तू म्हणलं बरं झालं आज तुला अवॉर्ड नाही मिळालं. म्हणलं का रे?
ही गोष्ट अशी आहे जी प्रत्येक नटाने त्यात काम करावं, प्रत्येक नटाला वाटलं की मी या सिनेमात असायला पाहिजे, अशी गोष्ट आहे.
हं, हं. हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर. अल्ट्रा मराठी बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक मेला आता थांबायचं नाही हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. सिद्धू आणि दिग्दर्शक आहेत माझ्याबरोबर शिवराज आहे. हॅलो, कसं
हाय,
हॅलो, नमस्कार.
आहे? मस्त.
एकदम अल्ट्रा फ्रेश होता मी, है ना,
आह, बरं वाटलं.
अल्ट्रा कूल.
अल्ट्रा झकास होता मी. झकास पण चाललं आणि मराठी म्हणा, अल्ट्रा झकास, अल्ट्रा फ्रेश.
वा.
एकमेव माणूस आहे आमचं एवढं प्रमोशन करणार. <chuckles> Thank you यार सिद्धू.
मग तुम्ही आता आमचं एवढं करणार प्रमोशन तर आम्ही नाही करणार का?
Yes, thank you.
त्या अल्ट्रा Marathi खूप चांगली लोक आहेत आणि खूप छान खूप छान मराठी सिनेमा पोहोचवतात आणि आपल्या सगळ्यांनाच खूप छान पद्धतीने प्रेझेंट करतात.
हो
त्यामुळे अल्ट्रा बोलला मला नेहमीच गंमत येते, मला मजा येते.
Yes.
आणि यावेळेला खास आहे कारण आता तुम्ही आमचं इंटरव्ह्यू घेण्यासाठी आणि आम्ही मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी आता थांबायचं
हं. नाही. येस, आता थांबायचंच नाही आपण.
असं फिरून येतो.
नाही, वा वा.
<chuckles> पण मला सांग शिवराज, मगाशी जे इंटरव्ह्यू चालू व्हायच्या आधी जो इंटरव्ह्यू घेत होता सिद्धूचा, ते झालेत सगळे प्रश्न विचारून की काय राहिले असतील मनातले प्रश्न तर विचार त्याला आता.
हम्म. नाही, मारुतीला आज कसं वाटतं?
<chuckles>
मारुतीला खूप बरं वाटतंय. आज Shivraj waichal सर विचारू शकतात, कारण सिनेमाच्या प्रोसेसमध्ये आम्ही त्यांना खूप प्रश्न विचारलेले आहेत.
हा.
पण मला काय वाटतं, खूप एक चांगला पत्रकार काय असतो जो आधी त्याचा होमवर्क कंप्लीट असतो ना, ते प वेगळे प्रश्न आणि टपाटपा उत्तरं असं होतं.
हम्म.
तसं ते चांगले पत्रकार आहेत, कारण ह्या सिनेमाच्या अनुषंगाने, कॅरेक्टरच्या अनुषंगाने जेवढे प्रश्न आमच्या मनात होते ते सगळे विचारल्यानंतर त्याची उत्तरे तर पटकन आणि कन्व्हिन्सिंगली उत्तर होती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं.
म्हणजे आम्ही जेवढा आमच्या कॅरेक्टरचा अभ्यास केला होता त्याच्यापेक्षा अख्ख्या कॅरेक्टरचा आणि अख्ख्या सिनेमाचा अभ्यास त्यांनी केला होता, त्यामुळे त्या बाबतीत ते कडक आहेत.
हम्म, हम्म, हम्म. मी शिवराजला हेच विचारणार होते आता की एवढी तगडी स्टारकास्ट, तिथे अर्धा पिक्चर जिंकलायस तू. <chuckles> कारण स्टारकास्ट एवढी कमाल आणि त्यात ती कथा. किती अभ्यास करावा लागला रे या सगळ्यांच्या कॅरेक्टरचा, कारण तुला अभ्यास करावा लागला असणार, कधी कोणी काही प्रश्न विचारू शकतो.
हो, नाही भरपूर. म्हणजे ॲक्च्युली मी आणि माझा को रायटर ओंकार गोखले म्हणून आम्ही दोन हजार तेवीसमध्ये धरम वालिया सर जे प्रोड्युसर आहेत ओंकार आणि तुषार सर हिरानंदानी, तर आम्ही जेव्हा हे करायचं ठरवलं, या गोष्टीवर काम करायचं ठरवलं, तेव्हापासून एक विश्वास होता की हे हे काहीतरी आहे जे आपल्याला खुणावतंय.
हम्म, हम्म. हम्म.
आपल्याला असं होतं ना आतून की हे करायचं आहे, ह्याचं काहीतरी केलं पाहिजे. सो ती एनर्जीच मला वाटतं की ती एनर्जी मी या सगळ्या कास्टपर्यंत पोचवायचा प्रयत्न करत होतो. कारण माझं ठरलेलं एक होतं की जे जे लोक डोळ्यासमोर येतात, म्हणजे की ह्या कॅरेक्टरसाठी हे आहेत, ह्या कॅरेक्टरसाठी हे आहेत, भरत सर असतील, सिद्धू सर असतील आणि अजून आशू सर, ओम, हे सगळ्यां म्हणजे असं होतं की मी जेव्हा ह्यांना ऐकवायला जाईन हे नाही म्हणू शकणार नाही.
हं. हं, हं.
हे मला मनातून म्हणजे शंभर टक्के वाटत होतं की हे हे ह्याला कोणी नाही म्हण म्हणणार नाही, असंच आपण त्यांना ऐकवायची गोष्ट. सो आणि तसंच झालं.
हं.
ज्यांच्याकडे म्हणजे हे कोणीच असं सेकंड थॉट ॲक्टर्स नाही आहेत की की आधी कोणीतरी वेगळं होतं आणि हे मला पहिल्यांदा ज्यांच्याकडे जायचं होतं त्यांच्याकडेच मी गेलो आणि तीच तीच लोकं बरोबर सिनेमात आली.
हं, हं.
आणि हे मला वाटतं की या या कथेची ती मजा आहे आणि या काय म्हणता येईल या गोष्टीत ते म्हणजे तेवढी पॉवर आहे की सगळ्यांनाही करावीशी वाटते, जशी मलाही वाटली, जशी सगळ्या कलाकारांना आणि झी आणि सगळ्या प्रोड्युसर्सना पण ते वाटलं.
कोण? हं. क्या बात!
सो ती लढाई ॲक्च्युली तीच असते की हे करावं असं वाटणं, तिथूनच ती सुरुवात होते.
हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं की तिथे खरं तर लढाई जिंकली असं म्हणायला हरकत नाही.
<chuckles> तेच म्हटलं स्टारकास्टच एवढी तगडी तिथे तू जिंकलायस अर्धा. मला सांग सिद्धू, पहि पहिला चित्रपट त्याचा ॲज अ डिरेक्टर म्हणून. एका नवोदित डिरेक्टरकडे आपण एखादी फिल्म करतो तेव्हा काय असते सिद्धूची थॉट प्रोसेस, काय असते की का करतोय मी हा चित्रपट, काय कारण आहे, हा करावा की नाही, हे असं चालू झालं होतं किंवा असं एकदा तरी विचार आला होता मनात?
नाही नाही, एक्साइटमेंट असते माझे म्हणजे माझी मला जेव्हा एखादा सिनेमा विचारला जातो, दिग्दर्शक नवीन असेल, लेखक नवीन असेल, तर उलट माझी एक्साइटमेंट जास्त वाढते.
हं. हं. हं.
कारण कुठल्याही म्हणजे पूर्वग्रहावरून ते लोक येत नाही, त्यांच्याकडे फ्रेश गोष्ट असते आणि ते बोलतात आम्हाला हे करायचं आहे.
बरं.
कधी कधी मला प्रश्न पडतो असा की हा रोल मी करायचा आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे करिअरमध्ये खूप जण म्हणतात अरे तू कमाल आहेस, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल लिहिलं आहे आपण, असे म्हणणारे खूप असतात, ते कधी येत नाही.
हं. हं, हं.
म्हणजे Shivraj waichal वायचळसारखे सगळेच दिग्दर्शक जे उत्तम उत्तम लेखक आहेत, जे आपली गोष्टीवर एवढे कॉन्फिडन्स आहेत आणि काहीतरी छान आणतात, ते आम्हाला सांगत नाही आम्ही तुमच्यासाठी काहीतरी आणतोय, ते डायरेक्ट आणतात.
हं, हं, हं. बरं.
त्यामुळे उलट मा मी प्रचंड एक्सायटेड असतो. माझा हा प्रश्न असतो हे मी करायचं आहे, कारण कधी कधी काय होतं आपण जरा आणखीन थोडं कम्फर्ट झोनला असतो ना आपल्या, की छान हे करूया हे करूया.
हं.
म्हणजे एक काळ असा व्हायचा आहे, म्हणजे असं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की प्रत्येका सिनेमा Siddharth Jadhav पाहिजे, मग ते आम्हाला ऑप्शन द्यायचे, असं
हं. हं.
तुम्हाला कुठलं
तुम्हाला कुठला रोल पाहिजे बघा. तर एकदा महेश सरांनी मला एक गोष्ट सांगितलेली की तुलापेक्षा त्यांना कुठला हवा आहे ते महत्त्वाचं असतं ना, त्यांना त्यांना तुझ्या गोष्टीत कुठल्या पद्धतीने प्रेझेंट करता आहे त्यांनी ठरवलं पाहिजे, तू नाही ठरवलं पाहिजे.
हम्म.
हं.
तर मला वाटतं की ही गोष्ट नाही की मला वाटतं की मला तो रोल करायचा, पण दिग्दर्शक म्हणून नाही, मला तू इथे दिसतोय, तर ही खूप मोठी गोष्ट असते.
हं, हं.
त्यामुळे नवीन आणि जुने हे मला म्हणायचं नाही, प्रत्येकजण कुठेतरी नवीन असतो, मग काही वर्षांनी तो जुना होतो.
करेक्ट त्याच्या.
जुनं म्हणजे अनुभवी होतो.
हं.
है ना, बोल्ड अँड ओल्ड असं चाललं ना सध्या आता,
करेक्ट, करेक्ट.
हं, हं.
गोल्ड अँड बोल्ड असंही चाललंय.
गोल्ड.
काही बोल्ड आहेत, काही ही बोल्ड आहेत सगळी. हे म्हणजे ओल्डची गोल्ड आहेत आणि ही बोल्ड आहेत, कारण ही कुठली गोष्ट करण्यासाठी धजाव म्हणजे हे होत नाही, बॅकफुटला जात नाही, जाऊया करूया.
हं. घाबरत नाहीत. हां.
आणि मला वाटतं ही जिद्द आणि फोकस हा खूप महत्त्वाचा आहे.
हं.
म्हणजे मला आता थांबायचं नाही स्क्रिप्ट ऐकल्यानंतर मला कनेक्ट झाली ती गोष्ट.
हं.
त्यात बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या, त्या वर खाली करण्याचा प्रयत्न करत होते. मग भरत सरांना असं प्लेस करतो आम्ही, प्रवीणला असं करतो, किरणला असं करतो, प्राजक्ता अशी आहे, बाकीची जे बाकीचे कलाकार आहेत त्यात पंकज पंचारी आहे, ही लोकं आहेत, प्लेस करतो आम्ही.
हं, हं.
आणि Ashutosh gowarikar सरांना इकडे प्लेस करतो, तर ते चित्रच दाखवतात आम्हाला.
हं. एक्झॅक्टली. हं, हं.
आम्ही डिरेक्टर नाही होत, पण ॲक्टर म्हणून ना आपण इमॅजिन करतो इथे इथे इथे. मग मला असं वाटतं अशा लोकांमध्ये आपण प्लेस्ड होतोय तर आपण त्यांना thank you म्हणायला पाहिजे की thank you.
हं.
ते असे आले असतात, करा ना पिक्चर, पिक्चर आवडलं ना, हे त्या ते हा त्यांचा थॉट प्रोसेस असतो आणि आपला असतो की thank you यार मला प्लेस करतोयस तू.
हं.
कारण ॲज अ ॲक्टर ही नवीन गोष्ट जी शिकण्याची आहे. मग इतकी वर्ष काम केल्यानंतर सुद्धा असं कधी कधी प्रश्न पडतो नाही का नटांना, इतकी वर्ष काम करतो रे, काय इतकी
हम्म.
खरं आहे.
वर्ष काय करतो असं होतं ना, इतकी वर्ष काम करतो.
हम्म.
तर मला वाटतं हे त्या माणसाचं क्रेडिट असलं तरी त्याच्या आजूबाजूला असे लेखक दिग्दर्शक जसं प्लेस करतात ना
हं.
हम्म.
की दमला की हे घे थोडीशी एनर्जी, चल पुढे
हां. <chuckles>
हम्म.
पळतो रे. तर मला वाटतं आता थांबायचं नाही. आणि Shivraj waichal मी खरं thank you म्हणतो, कारण मित्र आहे, आम्ही एका एकत्र एका सिनेमाचा भाग आहोत, जिथे त्याचा सिनेमाचं गाणं एक पोरगी संध्याकाळी गाजलंय आणि त्या सिनेमात मी एक छोटंसं काहीतरी डान्स केला होता.
हं. <chuckles> हं, हं.
पण मैत्री आहे, ओळख आहे, पण जे आत्मीयतेने आपुलकीने आणि पॅशनेटली त्यांनी हा सिनेमा डिरेक्ट केला आहे, लिहिला आहे सगळ्यांना, ते खरंच कौतुकास्पद आहे.
हं, हं.
आणि मला मला चांगलं वाटतं की मी जेव्हा जेव्हा जातो बाहेर तेव्हा आता थांबायचं नाहीबद्दल बोललं जातंच, पण Shivraj वायचळबद्दल गोड बोललं जातं, चांगलं बोललं जातं.
हं. <chuckles>
तुमच्या पाठीमागे जेव्हा तुमच्याबद्दल चांगलं बोलतात ना, हे चांगलं माणूस असण्याचं लक्षण हे मला भरत सरांनी शिकवलं.
क्या
सो खूप प्रेम करतात सगळे शिवराजवर इंडस्ट्रीतली लोकं आणि कौतुकही करतात.
हं.
तर मला खूप बरं वाटतं की मी आता थांबायचं नाही चा भाग आहेत आणि खूप गोड कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलं.
हं, हं. क्या बात है सिद्धू. शिवराज किती भरभरून बोललाय तुझ्याबद्दल आज तो आणि मला ऐकताना इतकं छान वाटत होतं. काय आत्ता मनात चालू आहे की सिद्धू एवढं कौतुक करतोय, सगळं आठवत होते ते दिवस. <chuckles>
नाही, हो, म्हणजे त्यासाठी खरंच thank you. आणि माझा म्हणजे आधार असल्यासारखा तो सेटवर पण आहे. आणि नंतरही म्हणजे मला नक्कीच सांगावंसं वाटतं की फिल्म एकदा शूटिंग संप शूटिंगपर्यंत सगळे एकत्र असतात रोज, सगळे काही ना काहीतरी.
हं, हं, हं.
शूटिंग संपल्यावर असं होतं की डिरेक्टर एकटा असतो, नंतर कोणी नसतं त्याच्यासोबत, की एडिट टेबल, एडिटर, एक अंधारी खोली आणि आता हम्म, आता चला की झालं आता शूटिंग वगैरे, मजा आली, आता खरी फिल्म.
हं, हं. हां. हं, हं.
सो तो जो प्रवास आहे ना त्याच्यामध्ये डिरेक्टर खूप एकटा पडतो खरं तर, की त्याला डायरेक्ट फुटेज आणि तो एवढेच लोक त्याच्याबरोबर असतात.
हं, हं, हं.
आणि तेव्हा म्हणजे हा <laughs> माणूस आहे की त्यांनी मला असं रॅन्डम फोन करायचं की काय तू मला विसरलास, फोन करत नाही, काय नाही, आमचा डिरेक्टर विसरला का काय? म्हटलं अरे नाही नाही, असं एडिट चालू आहे याचा.
हां.
नाही फोन करत जा रे बाबा, कस कसा आहेस तू, कुठे आहेस, काय काळजी घेतोस ना, वेळेत खातोस ना, झोपतोस ना.
हं, हं.
सो असे असे फोन यायचे. मग त्यांनी असं वाटायचं हां आपण म्हणजे एक काहीतरी पुश मिळतो ना कामाला, की काहीतरी एनर्जी हे जाते.
हां, हां, हां.
आणि मला आज म्हणजे सिद्धू सरांबद्दल एक एक खूपच भारीतली गोष्ट सांगायची जी जी म्हणजे मी एकदा खूप आधी सांगितली होती की मला अगं बाई अरेच्चाचा उल्लेख नाही त्याच्यावरनं मला आठवलं की मला एका कॉमेडी अवॉर्डसाठी नॉमिनेशन होतं, बेस्ट सपोर्ट, माझी पहिली फिल्म होती आणि बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर असं नॉमिनेशन, विनोदी अभिनेता असं.
हां.
तर मी खूप एक्सायटेड होतो आणि ते फिल्म सिटीमध्ये त्याचं हे होतं सेरेमनी, आणि आम्ही गेलो होतो आणि सिद्धू दादा, भरत सर, केदार सर सगळे तिकडे होते.
हं.
सो ते झालं आणि ती कॅटेगरी अशी होती की त्यात सगळे दिग्गज लोक होते आणि त्यातले कोणाला तरी अवॉर्ड मिळालं, मिळणारच होतं.
हं, हं.
आणि ते पहिलं असतं ना आपलं की आपण असंही असतं की नॉमिनेशन मिळालं, नॉमिनेशन.
हां, हां.
सो मी उत्साहाने आलो होतो पुण्यातून आणि असं झालं की मला नाही मिळालं वगैरे.
दिसून
पण केदार सर आले, ते म्हणले अरे ठीक आहे नॉमिनेशन. ते म्हणले I really missed, म्हणजे केदार सरांनी पहिल्यांदा असं ते मला म्हणले होते की मला मी मिस केलं की तुला अवॉर्ड मिळाला होता असं.
आवड नाही आला. हां.
तेच माझ्यासाठी इतकं मोठं होतं. आणि मग ते झाल्यानंतर मला जायचं होतं पुण्याला, तर सिद्धूदादा होता आणि तो असं माझ्याकडे बघत होता.
हं, हं.
तो म्हणलं की तुझं काम सिनेमातलं मी सांगितलंच तुला चांगलं आहे.
हं.
तो म्हणलं पण तू म्हणलं बरं झालं आज तुला अवॉर्ड नाही मिळालं. म्हणलं का रे?
हां.
म्हणला म्हणजे आता तू ज्या लेवलने काम करशील ना आता पुढचं, ते तुलाच मजा देणार असेल किंवा तुलाच एनर्जी देणार असेल.
हं.
तो म्हणला पहिल्या नॉमिनेशनला कधीच अवॉर्ड नाही मिळाला पाहिजे. <laughs> मग ते इतकं डोक्यात राहिलं होतं ना.
डोक्यात.
आणि तेव्हा मग तो म्हणाला कुठं चाललाय? म्हणलं काय आता पुण्याला. म्हणलं चल बस गाडीत बस.
हं.
असं म्हणून त्याने मला दादरला सोडलं. सगळ्या बसेस गेलेल्या होत्या, शिवनेरी वगैरे सगळं गेलेलं होतं.
हं, हं.
रात्री किती पावणे अकरा का काहीतरी पावणे बारा वाजले होते तेव्हा तो तिथं थांबला शिवनेरीच्या स्टॉपपाशी आणि दोन शिवनेर लागल्या होत्या आणि दोन तीन माणसं बसली होती आणि गाडी नव्हती.
हं.
त्यांनी सांगितलं की गाड्या संपल्या आहेत.
गाडी.
आणि मी ते जाईपर्यंत तो थांबला होता तिथे. मी गेलो आणि मला कळलं की आता गाडीच नाही आहे.
हं.
मग काय असं म्हणून मी तिथे मी बघितलं अरे गाडी अजून हा तिथेच थांबलाय. मी हात केलं की जातो जातो. तो म्हणलं काय झालं?
हं.
तर म्हणलं अरे उशीर आहे, गाडी आता सकाळी आहे. असं मी आता मग काहीतरी बघतो.
हं.
तो उतरला तेवढ्यासाठी, आला तिथे, ते कंडक्टर वगैरे त्यांना, अरे हा माझा भाऊ यायला सोडा ना पुण्याला, सोडा ना, या दोन गाड्या दिसत आहेत ना.
<chuckles>
त्यांनी गाडी काढली, त्यामध्ये आम्ही तीन लोक, म्हणजे तीन अजून दोघं जण जे वेटिंग थांबले होते, आम्ही तिघं, एक कंडक्टर एक ड्रायव्हर.
क्या बात है! <chuckles> हां.
त्यांनी फक्त म्हणलं, सर एक फोटो फक्त पाहिजे तुमच्या.
हं.
तर म्हणलं अरे काढा ना, असं म्हणून त्यांना जवळ घेऊन त्यांच्यावर फोटो काढला रात्री पावणे बारा वाजता. आणि त्यांनी एकमेव शिवनेरी ज्या तीन लोक होते, प्रवासी होते, ते तीन लोकांवरती गाडी सोडली, केवळ हा माणूस तिथे उभा राहिला म्हणून.
तीन. <chuckles>
सो मला ते ही जी भारी गोष्ट आहे ना की म्हणजे आपले आहेत ना सगळे, ही जी फिलिंग आहे ना, तर त्या त्याच्याकडनं जी एनर्जी मिळते ना ती मला ड्राईव्ह करत, म्हणजे हा जे इथे प्रमोशनला आलो, मला एक्साइटमेंट ह्याची असते की मी याला भेटणार आहे, ह्याचीच एक्साइटमेंट मला जास्त मजेदार वाटते.
क्या बात है! हां, हां. हं, हं. क्या
आणि ती मला फिल्म करताना पण म्हणजे खूप आधार.
वाह!
मला हे अजिबात लक्षात नाही आहे.
सो तेच आहे की तो तो त्या तो खरा वागतो ना, त्याला ते हे करायची गरज नाही त्याचं, म्हणजे तो त्यात मी वागतोय असं करतोय असं असं दाखवत नाही, तो तसंच आहे.
<laughs> हां, हां. खरंच, खरंच. हं, हं.
त्यामुळे आपण आपोआप कनेक्टेड राहतो अशा माणसाशी.
सिद्धू, हे पण खरं आहे. हे तू आता
खरं खरं
मला नाही माहिती, पण मला आठवत नाही.
म्हणालास ना शेवटचं.
पण मला मग मी कधी हे सांगू शक म्हणजे हे
हो,
हं, हं, हं.
सांगितलं असेल की तुला अवॉर्ड नाही मिळालं ठीक आहे, कारण पहिलं नाही मिळालं तर मलाही नाही मिळालं असं प्रत्येकात असतं.
करेक्ट
हं, हं, हं.
पण त्याच्यामुळे आणखीन होतं आणि ते काहीतरी छान होतं, ह्या
छान.
correct correct yes.
logically असेल. पण
खरं तर त्याने तेव्हाच तुला सांगायचं, आता थांबायचं नाही, आता अवॉर्ड मिळाला नाही.
बाई
Actually आता
<laughs>
आता इथे थांबायचं नाही,
थांबायचं नाही मोमेंट माझी ती आहे.
आवाज नाही.
शिवनेरी पकड.
<laughs> वाह!
<laughs>
पण किती छान.
नाही, किती छान रे, मला पण आठवण होतं
अ, पण मला वाटतं सिद्धू की तू ज्यांच्या ज्यांच्याबरोबर काम केलंस त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर एक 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 त्यांच्याकडनं शिकत गेला असेल, जसे भरत सर असतील आणि आता सगळ्यात मोठे आशुतोष सर आहेत. काय शिकलास या चित्रपटामधून त्यांच्याकडनं, पर्सनली आशुतोष सरांकडनं?
आणि आशुतोष सर ना, मला असं वाटतं ना माझ्याकडे एवढा अनुभव आहे ना, ते कधी सांगत नाहीत ग.
हं. हं.
काही काही लोक ना अशी ते म्हणजे ते कळतं की ओके या
हम्म
हं.
नाही, ते साधा सिंपल, म्हणजे माणूस सिंपल आहे, गोड आहे सगळं, पण ना नम्र असणं, नम्र आणि विद्यार्थी असणं ही गोष्ट कमाल आहे त्यांच्याकडे.
हं, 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 हं.
म्हणजे शिवराज ज्या पद्धतीने त्यांना सांगायचा मग ते रिसीव्ह करायचे, ओके, मग त्यांना काय वाटलं तरी ते मला असं वाटतं, म्हणजे मला असं वाटतं की मला सगळं माहिती आहे, तुझं पहिलं आहे, ऐक हे असं होऊ शकतं, हे कधीच नाही.
हं. ऐक, हां, हां.
म्हणजे मला ते जाणवलं पण नाही का आमच्यावर बसणं, बोलणं आणि सिनेमाबद्दल बोलणं.
हं, हं. हं, हं.
मला ही गोष्ट त्यांची खूप भावली, कारण कधी कधी मी आणि माझं असं नाही होत. कधी कधी ना
हां, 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 हां.
बरोबर.
मी येतो मला सीन सांगा असं नसतं.
हम्म
तर मला वाटतं ही ही गोष्ट अशी आहे जी प्रत्येक नटाने त्यात काम करावं.
हं, हं. हं, हं.
प्रत्येक नटाला वाटलं की मी या सिनेमात असायला पाहिजे अशी गोष्ट आहे.
गोष्ट आहे. हं.
पण तरीही माझं काय होतं, मी काय करतो ह्या लेवलला नाही ते त्या त्या सीनमध्ये पण आमच्या एकत्र
हं, हं.
बरोबर.
काय होणार आहे, कसं होणार आहे, ही गोष्ट खूप मोठी आहे.
हं, हं.
म्हणजे मी किती वेळा आता एका शिवनेरीसाठी किती वेळा thanks असं झालं माझं
<laughs>
<laughs> हं.
की मी किती वेळा thanks, छान कॅरेक्टर दिलंय, चांगला सिनेमाचा भाग करून घेतलाय, असे असे मुवमेंट माझ्या आयुष्यात ॲज अ ॲक्टर म्हणून दिलेत, अशा अशा कलाकारांबरोबर सहकलाकारांबरोबर काम करायला मिळालंय.
<unintelligible> हं, हं.
आशू सर, आशू सरांच्या आम्ही सगळेच फॅन आहोत, त्यांच्याबद्दल वेगळा अभिमान आहे.
हं, हं.
एवढे मोठे दिग्दर्शक आहेत, पण त्यांच्यावर स्क्रीन शेअर करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
ॲक्चुअली.
कॅरेक्टर म्हणून त्यांच्यावर राहणं हे हे छापलं गेलं ना,
बरोबर.
हम्म.
एक आणि छान मुवमेंट छापली गेली.
छापले आणि ती कायमस्वरूपी आहे.
त्यामुळे आशू सर आणि आजही प्रमोशनच्या निमित्ताने किंवा एकंदर प्रोसेसच्या निमित्ताने मला असं वाटतं की तो माणूस म्हणजे ना ती विनम्रता त्यांच्यात ना ती उपजत आहे,
हं. हं, हं.
हो.
ते दाखवणारे नाही की विके सर नाही, ते आहे,
करेक्ट.
आहे.
ते तसेच आहे ते.
हं, हं, हं.
आणि मला त्यांची सर्वात जास्त खरंच वाटतं आता बोल ते ना ॲप्रिशिएट करायला ना हे करत नाहीत, मागे पुढे
हम्म.
मग हां.
पाहत नाही, ते कौतुक करायचं असं बिंदास करतात छान. मी मी याचं कौतुक का करू, मग असं नाही की याचं
हो.
हां, हां.
कौतुक करायला नाही, त्यांना वाटलं छान ते करतात. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे जी आपलं करायला पाहिजे.
पण हां. मला वाटतं अ, चित्रपटाव्यतिरिक्त खूप छान मोमेंट तुम्ही दोघांनी आशू सरांबरोबर शेअर केले असतील ना, की आता तू जसं म्हणालास की अप्रिशिएट करायला ते म्हणजे मागे पुढे बघत नाही.
हो.
आशुतोष सर, भरत सर, मी खरं सांगतो की मी आता जसं शिवराजशी फोन करतो, आमचा एक छान ग्रुप झाला आहे, पंकज पंचारिया, प्रवीण डाळिंबकर, किरण खोचे, Siddharth Jadhav, Bharat Jadhav, आम्ही भेटतो.
हं. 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 हं.
मग ह्या सिनेमाने अशी माणसं दिली आहेत की मी Bharat Jadhav, Siddharth Jadhav इथपर्यंत सीमित होतो ना.
हं, हं.
आता Shivraj waichal माझा खूप चांगला मित्र झाला, किरण खोचे खूप चांगली मित्र, प्रवीण डाळिंबकर उत्तम, पंकज पंचारिया, आशू सर, ही लोक ह्या सिनेमाने ना कनेक्ट दिला आणि ना तो खूप गोड कनेक्ट आहे.
हं, हं. ते कनेक्ट. हं.
मी तुला खरं सांगतो, ती लाईन त्या लाय क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह मीटिंगसाठी भेटतो आम्ही, काहीतरी डेव्हलप करूया, काहीतरी,
हं, हं.
हम्म.
म्हणजे आता थांबायचं नाही, चला माझ्या करूया, ह्या लेवलला भेटत नाही. तो ही सिनेमाचा इम्पॅक्ट एवढा आहे ना ह्या गोष्टीचा, कारण शिवराजनी किंवा आपल्या ओंकारने ज्या पद्धतीने आम्हाला एका गोष्टीत सोडलं नाही की इतके महिने म्हणूया आपण त्या प्रोसेसमध्ये, त्या प्रोसेसमध्ये हीच गोष्ट कळली की आता काहीतरी करूया, छान करूया, प्रत्येकासाठी करूया, सिनेमा कसा पोचेल.
हं, हं. हं, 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 हं.
आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सिनेमा अशा छान पद्धतीने रिसीव्ह होतोय की कौतुक होतंय का, तर ते एक छान वाटतंय.
हं. छान.
तर ओव्हरऑल ओव्हरऑल ह्याचं ह्या या सगळ्या प्रोसेसचा इम्पॅक्ट खूप छान आहे.
अ, शिवराज, जसं तू हा मगाशी तुला म्हणाला की तू घाबरत नाहीस, तू पटकन छान अप्रोच झालास.
हो.
आशू सरांबरोबर जेव्हा काम केलंस, त्यांना डिरेक्ट करायचं, एका मोठ्या डिरेक्टरला आपण डिरेक्ट करायचंय, हे दडपण होतं?
हो, होतच होतच. म्हणजे पहिला पहिल्या दिवशी माझ्या म्हणजे मी घाबरत नाही ना, तर मग पहिल्याच दिवशी मी सगळ्या ऍक्टर्स बरोबरचे सीन लावले.
<chuckles> अच्छा.
हो.
हां.
पहिला सीन हा सगळे ऍक्टर्स पाहिजेत, सगळे पाहिजेत फ्रेममध्ये.
हां.
तर त्यामुळे मी आपण घाबरत आपण उडीच मारून सगळं ते घाबरवणं <laughs> घालवू शकतो ना किंवा भीती घालवू शकतो.
<chuckles> बरोबर, हां.
पाण्यात उडी मारावी लागेल, मग पाण्यातच मारायची, मग बादलीत नाही मारायची उडी.
<chuckles>
तर मग म्हणलं की नदीतच उडी मारायची, तर मग सगळ्यांना बोलवा, सगळे पहिल्या दिवशी सगळ्यांबरोबर सीन करायचा. आणि एक काय झालं की आपण बऱ्याचदा म्हणजे फिल्म्स, आता मी पण ॲक्टर म्हणून ज्या ज्या फिल्म्स केल्या, तर एक खूप महत्त्वाची गोष्ट असते की आधीचं रीडिंग, वर्कशॉप किंवा भेटी, या खूप महत्त्वाच्या असतात ह्या गोष्टीसाठी.
हं, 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 हं. हं. हं.
कारण मी प्रत्येकाबरोबर दोन दोन तीन तीन तास रोजचं भेटणं, हे भेटणं, तर ह्याच्यातनं जे काम झालेलं ना, त्यामुळे सेटवर जेव्हा मी गेलो तेव्हा ऑलरेडी सगळेच कॉन्फिडंट होते की हे काहीतरी हे काहीतरी आपण करतोय.
हं.
ते कलेक्टिव्ह जी एनर्जी लागली होती ना, ती खूप चांगली एनर्जी लागली होती.
हं. हं.
त्यामुळे पहिला शॉट डिरेक्ट करताना जे असं दडपण होतं, पण जेव्हा चालू झाला कॅमेरा तेव्हा ते सगळंच निघून गेलं.
हां.
कारण सगळ्यांना माहीत होतं काय करायचं. मी एकाही माणसाला कॅरेक्टरविषयी काही सेटवर नाही सांगितलं, कारण ते आधीच बोलणं झालं होतं, आधीच सगळं आम्ही तयार होतो, तेव्हा ते तिथेच झालं जे काय आहे.
हं, हं.
त्यामुळे ते इतकं असं म्हणजे ते फिलिंग मी सांगू शकत नाही की ते चांगलं वाटलं होतं पहिल्याच दिवशी.
<chuckles>
सो आणि सगळ्यांनाच कलेक्टिव्हली चांगलं वाटलं, त्यामुळे ते फिलिंग खूप महत्त्वाचं होतं.
हं, हं, हं.
म्हणजे ते भीतीपेक्षा आनंद जास्त त्याच्यात आला.
आनंद जास्त होता आणि त्यात आशुतोष सर होते.
हो
अ, सिद्धू, किती कनेक्ट करतोस या कॅरेक्टरशी? कारण एक खास नातं आहे या कॅरेक्टर, वडील, बाबा, तुझे कर्मचारी आणि ह्या हे कॅरेक्टर कसं रिलेट कर?
नाही नाही, ही गो ह्या गोष्टीलाच कनेक्ट करतो मी.
हं.
जेव्हा शिवराजनी पहिली गोष्ट ऐकवली होती ही, म्हणजे ब- मी नेहमी म्हणतो की आपण इंग्लिश सिनेमा बघतो तेव्हा त्याच्यासमोर ना इन्स्पायरिंग गोष्ट आहे, परस्यूट हॅपीनेस असेल, बऱ्याच गोष्टी based on based on true true events, cyber survival picture
हां, हां, हां. हं.
हो.
बघतो तेव्हा ते खऱ्या घटना असतात, ख सत्य घटनेवर आधारित.
हं.
म्हणजे मी मराठीत पहिल्यांदा सत्य घटनेवर आधारित नाव एक अशा गोष्टीत काम करतो.
हं.
ही गोष्ट आपण कनेक्ट करतोय, पर्सनली कनेक्ट करतोय.
बरं.
अ- अशा पद्धती सिच्युएशन आपल्या आयुष्यात झालं, अशा पद्धतीचे कॅरेक्टर आपण पाहिलेले आहे.
हं, हं.
आणि शिवराज आणि ओंकारचं कौतुक आहे, त्यांनी ती लोक, ती खरी लोक आणली गोष्टीत
हं, हं.
आणि त्यांना म्हणजे आ- म्हणजे खऱ्या अर्थाने सुपर हिरो आहेत ते, खऱ्या अर्थाने अचिव्हर्स आहेत ते. म्हणजे प्रत्येकाच्या आपण बोलतो ना, "हे, जाम प्रॉब्लेम आले रे आयुष्यात, जाम प्रॉब्लेम आले."
हं.
ह्यांनी जी गोष्ट मांडली त्यातली जी लोक आहेत त्यांनी परिस्थितीवर कशी मात करून जी स्वप्न आहेत ती अचीव करण्याचा प्रयत्न केला आहे. हे घडलंय दोन हजार सतराला घडलंय, हे मला माहीत नाही.
हं.
त्यामुळे मला वाटतं की हे पर्सनल कनेक्ट नाही, हे उलट हे हे आपल्या प्रत्येकाची गोष्ट आहे.
हं, हं.
प्रत्येकात तो मारुती कदम आहे, प्रत्येकात तो मंचेकर आहे, प्रत्येकात ती अप्सरा आहे, ही सगळी लोक प्रवीण आहे, प्रत्येकात आहेत यार. आणि ही गोष्ट खूप छान मनोरंजक पद्धतीने, असं नाही की तू खूप म- म- म्हणजे खूप गोड गोष्ट, प्रत्येकाची गमती
हम्म.
हं, हं, हं.
आणि त्यातून खरेपणा आणि त्यातून आलेला त्यातून आलेला ड्रामा. म्हणजे ट्रेलर बघितलं तुला कळेल, ज्यात शिरूरकर एक आ- आग पेटवतात, ओम भूतकर एक वेगळ्या पद्धतीने येतोय.
येस, राइट. हं.
मला वाटतं ही आपल्या सगळ्यांची गोष्ट आहे. ते मी माझ्या वडिलांबरोबर कनेक्ट करतो. मंचेकर मंचेकरांनी जे कॅरेक्टर म्हणजे Bharat Jadhav सरांनी जे कॅरेक्टर केले ते पाहिले.
बरं सरांनी हां.
आमचे काका मामा असेच असायचे.
हं, हं.
ज्यांना स्वतःच्या कुटुंबासाठी, म्हणजे प्रॉब्लेम प्रत्येकाला असतात, पण ते त्याच्या वरचढ येऊन आपली स्वप्न पूर्ण करूया हा थॉट कोणतरी देत असेल.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने काय, आपल्याला आपल्या स्वप्नांची किंमत नाही आहे, कोणतरी
हं, हं.
हम्म.
दुसऱ्या तुझी स्वप्न किती किमती आहे सांगतो, आणि
हं,
हम्म.
जेव्हा ती व्हॅल्यू कळते तेव्हा माणूस कसा पेटून उठतो, तर ते आता थांबायचं नाही.
हं, हं. क्या बात! क्या हां.
हा, कारण मुलांच्या ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे पडणाऱ्या आपल्या आईवडिलांची स्वप्न काय आहेत?
हं.
जेव्हा मुलं मोठी होतात मग त्यांना सांगतात पप्पा आता करा, आता सगळं झालंय. मग त्यांना कळतं हो रे, पण आता वेळ निघून गेली.
हं. हं.
मग त्यांना त्यांची ती वेळ आणून देण्यासाठी जो, तर ते शिरूरकर सर आहेत, ते आशुतोष सर आहेत.
हं, हं.
आणि आपल्या आयुष्यात आपला मित्र असतो, बायको असते, कोणतरी गुरु असतो जो हे
करेक्ट.
हं.
काम करण्याचा प्रयत्न करतो.
हं.
सो आता थांबायचं नाही ही स्वप्नपूर्तीची एक वेगळी गोष्ट आहे.
हं.
आणि मी खरं सांगतो, नाव पण एवढं सुंदर ठेवलं आहे सिनेमात, आता थांबायचं नाही, कारण सुरूच होणारी गोष्ट,
हां.
हं.
कुठली गोष्ट करायला आता थांबायचं नाही हे सांगण्याचा प्रयत्न.
वाह! अ, शिवराज, या निमित्ताने हा प्रवास वेगळा प्रवास चालू झालाय ना, कारण हे सगळं स्वप्नवत आहे ना तुझ्यासाठी.
हो. हो.
तू कसं कनेक्ट केलंस? आता सिद्धूने सांगितलं खरं तर हा सगळ्यांचाच प्रवास आहे, पण तू कसं या सगळ्या कॅरेक्टरशी कनेक्ट करतोयस?
सो लिहितानाच असं काही लोक दिसायला सुरुवात होते ना.
हं.
सो भरत सर सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे जेव्हा आम्ही लिहायला घेतलं तेव्हा असं झालं की हे भरत जाधवांशिवाय कोणीच करू शकत नाही.
हं.
आणि कारण मी भरत सरांबरोबर आधी नाटक केलेलं आहे, फिल्ममध्ये काम केलेलं आहे, सो ते माहिती होतं की त्यांना ती भूक खूप आहे.
हं, हं. हं.
मध्ये त्यांनी चार वर्ष काम नाही केलं, एकही फिल्म नाही केली. का? कारण की मला काहीतरी वेगळं करायचं, मला काहीतरी करून दाखवायचं.
हां.
त्या माणसाचं स्पिरिट आहे की या वयात, म्हणजे करिअरच्या ह्या पॉईंटला की he is a star ना, म्हणजे ते स्टार आहेत.
स्टार आहे.
म्हणजे माझ्या लहानपणापासून मी त्यांना बघत आलो आणि ते ऑलवेज स्टारच राहणार आहेत माझ्यासाठी.
हं.
सो तो माणूस जेव्हा ठरवतो की नाही पण मला बदलायचं ना, तुमच्यासाठी असेल मी स्टार, पण मला माझ्यासाठी पण स्टार व्हायचं.
हं, हं. वाह!
सो त्या माणसाने चार वर्ष थांबून त्याने सांगितलं की नाही, त्याला हज म्हणजे तो मला सांगत असतो बरं दादा की कुठल्या कुठल्या फिल्म्स विचारल्या, काय विचारल्या, म्हणजे एवढ्या गोष्टी येऊन गेल्या, पण त्यात त्यांनी ते नाही म्हणणं या वयात की नाही नाही मला आता जे मी हवं तेच करणार, मला जे आवडेल तेच करणार.
हां, हां. हं, हं.
सो हे ठरवणं मला ते आता थांबायचं नाही तर स्पिरिट वाटतं की त्या वेळेला त्यांनी ते ठरवणं की नाही मी आत्ता थांबणार, मी आता जेव्हा मला आवडेल तेव्हाच मी करणार.
वाह!
सो ते मला इतकं डोक्यात बसलं होतं की त्यामुळे असं की हे पात्र म्हणजे भरतदांशिवाय कोणी दुसरं दिसत दिसतही नव्हतं मला तिकडे, म्हणजे काही प्रश्नच नाही.
हं. क दिसत. हं, हं, हं.
सो अशी एक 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 पात्र म्हणजे ती जन्म जशी घेत होती, जसं भरतदानंतर प्रवीणचं पात्र जन्माला आलं होतं.
हं. हं, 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 हं.
तर ते प्रवीण, मी प्रवीण बरोबर एक काम केलं होतं, तर प्रवीण माझ्या डोळ्यात समोर होतं की हे प्रवीण डाळिंबकर शिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. त्यामुळे डायलॉग्स पण त्याच्या पद्धतीनेच लिहिले गेले, प्रवीण जसा आहे तशाच पद्धतीने ते तयार होत गेलं कॅरेक्टर.
हां, हां.
तसं मग हळूहळू मग मारुती जन्माला आला.
वाह! एक शेवटचं जाता आता, की एवढे वर्ष काम करतोय, दोघांसाठी हा प्रश्न आहे. कोणता कधी मोमेंट आला होता की त्या क्षणी वाटलं की आता थांबूया आणि पुढच्या क्षणी वाटलं की आता थांबायचं नाही, पुढे जायला हवं?
हम्म. तर तुम्ही <laughs> हा एक मोमेंट झाला.
मी थांबूया तो तू थांबायचं नाही, हा मोमेंट झाला आमचा.
<laughs> तुम्हाला थांबूया मोमेंट एकदा आला होता. एक एक कुठलं तरी काम केलं होतं जे मला आवडत नव्हतं, म्हणजे की असं होतं की मी कशाला घेतलं हे काम, असं मला मला नाही करायचं आहे, पण तरी ठीक करतोय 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 हो म्हणून बसलो.
हं. हं.
आणि तेव्हा मला असं झालं की ते काम झाल्यावर मी ठरवलं की आता थांबू, असं वाटेल ते काम नाही करायचं आपल्याला. आपल्याला काम आपण महत् आपलं स्वतःला महत्त्वाचं वाटतो ना, मग आपण थांबूया आणि आपल्याला आवडेल तेच काम करूया.
बरं. हां. हं.
सो ती मुमेंट मला वाटतं की तिथे मला वाटलं की थांबू, सगळी कामं केलीच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे.
हं, हं, हं.
आपल्याला ठरवायला आलं पाहिजे किंवा नाही म्हणता आलं पाहिजे, किंवा आपल्याला जोपर्यंत ती आग म्हणजे आतली जी ज्योत आहे, ॲक्टिंग करायची असेल, डिरेक्ट करायची असेल किंवा काहीतरी करायची, ती ज्योत तेवत राहिली पाहिजे.
हं, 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 हं. बरं.
ती ज्या दिवशी विझेल ना तेव्हा मग काही खरं नाही, मग ते नुसतंच काम होऊन जाणार.
हं, हं.
तर ते ती आग चालू ठेवायला मला वाटलं की तिथे थांबायला पाहिजे, तर ती आग मग ती त्यामुळे चालू राहिली. तर तो एक मुमेंट माझ्यासाठी महत्त्वाचा. आणि थांबायचं नाही जेव्हा ही फिल्म चालू झाली तेव्हा माझ्यासाठी मुमेंट होता की आता थांबायचं नाही, की कारण ते एक एनर्जी तयार होते ना, मग तो बोळा जो आगीचा असा एक तयार झाला तेव्हा मला वाटलं की आता थांबायचं नाही, आता बाण सुटलाय, आता मी थांबत नसतो, <laughs> असं एक जरा फिलिंग आलं.
आता थांबायचं नाही. हं, हं. हं, हं. आता थांबायचं नाही. क्या बात! सिद्धूदा?
आणि माझं कसं ॲक्टिंग काय माझं हे नव्हतं, म्हणजे ॲक्टिंग आपलं आपलं पोलीस व्हायचं होतं आणि मग एन सी सी फुटबॉल चालूच होतं.
हं, हं.
पण जेव्हा ते दिसण्यावरून खूप ऑडिशनला वगैरे रिजेक्शन यायचं ना, तेव्हा असं वाटत आता थांबू,
हं.
हम्म.
ऑडिशनला गेलो हे नाही रे नाही भेटते नाही रे, असं तेव्हा करिअरच्या सुरुवातीला ते असं वाटायचं थांबू हे काय आहे, मी ती हॉबी असली तरी असं वाटायचं नको आहे सगळं तेच बघतात.
हम्म.
पण मला असं वाटतं की आई वडिलांनी भावाने जो सपोर्ट दिला ना की काहीतरी ही आयडेंटिटी काहीतरी होऊ शकते, प्रयत्न करत राहा, तर मला वाटतं तो माझा आता थांबायचा नाही मुमेंट आहे. कारण मला वाटतं रुपारेलमध्ये गेल्यानंतर, रुपारेल कॉलेजमध्ये गेल्यानंतर माझ्या आयुष्यात आता थांबायचं नाही हा मुमेंट आला की येस काहीतरी इथे इथून काहीतरी होईल किंवा इथे काहीतरी
हं, हं,
हम्म.
करता येईल आणि आपली जी आपला जो छंद आहे, जो हॉबी आहे, इथे काहीतरी करता येईल.
हं.
सो ऑडिशनला जायचो आणि तेव्हा ना ते सगळं यायचं ना ट्रोलिंग, जे आत्ताही होतं दिसण्यावर, असं काय तेव्हा काय बदललं नाही एवढं. पण आता कसं आता आता त्याला आता नाही आता त्याला आता त्याला ते लायकिंग आहे, thank you पुढं.
हं, हं. आता उलट ॲक्सेसिबल खूप ईझी ॲक्सेसिबल झालाय. <chuckles>
तेव्हा कसं जास्त विचार करायला लागायचं की हे आपण असे नाही होत, असे लोक का बोलतात आपल्याला, है ना,
हम्म, एक्झॅक्ट.
हं, हं.
हे आता हे असं का बोलतात, मी यांचं काहीच केलं नाही आणि
मुद्दा वेगळा असतो, <laughs>
<laughs>
मी यांचं काहीच केलं नाही का बोलतात, तेव्हा खूप थांब मुमेंट आलेला.
काहीतरी वेगळं.
पण या सपोर्टमुळे आणि मी खरं म्हणजे महा रुपारेल महाविद्यालय एक इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन इथून ती एक फेज झाली की आता थांबायचं नाही, आता छान छान कामं करायची.
हं, हं. वा, thank you, thank you so much.
Yes,
खूप छान वाटलं तुमच्याशी दोघांशी गप्पा मारून आणि आता खूप उत्सुकता आहे एक मेची हा चित्रपट बघायचा आहे.
yes.
Thank you.